मिरज तालुक्यातील मालगाव येथे 51व्या वर्षात वाटचाल असलेल्या भगतसिंग तरुण मंडळ मालगाव यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी सामाजिक कार्यक्रम करण्यात आलेत. यावेळी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर अर्थातच खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी दास बहुउद्देशीय संस्थेच्या संचालिका सौ स्वातीताई सुशांतदादा खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी भगतसिंग मंडळ यांच्या वतीने राज्यस्तरीय उत्कृष्ट शैक्षणिक संस्था पुरस्कार दास बहुउद्देशीय संस्थेस मिळाल्याबद्दल संस्थेच्या संचालिका सौ स्वातीताई सुशांत खाडे यांचा सत्कार सौ लक्ष्मी विजय नाईकवाडे, विद्यमान सदस्या ग्रामपंचायत मालगाव, अंजना किरण चौगुले, रोहिणी स्तवनेश उपाध्ये, नूतन कोथळे, वैशाली पोद्दार, प्रियंका पुष्पराज उपाध्ये, सुमन वैभव पवार, पूनम अनिल बरगाले, सुरेखा सुरेश खिलारे, अमृता सचिन पलांगे, माधवी मनोज पोद्दार, सुरेखा अण्णासो कबुरे यांच्या व मंडळाच्या महिलांच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांकाचे बक्षीस सौ आरती सतीश कोळी, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस कोमल सचिन जयगोनावर, तृतीय क्रमांकाचे बक्षीस सौ स्नेहा विजय नाईकवाडे गावडे यांना मंडळाचे अध्यक्ष किरण चौगुले, उपाध्यक्ष मयूर विजय नायकवडे, सचिव उदय भंडे, वृषभसेन उपाध्ये, पुष्पराज उपाध्ये, अमोल कोथले, विशाल पवार, सचिन पलंगे, स्तवणेश उपाध्ये, महावीर कबुरे, पंकज उपाध्ये, वैभव पवार, सागर गारे, प्रवीण खिलारे, भैया बोरगावे, सागर आवटी, शीतल कबुरे, दिलीप खिलारे, संतोष खिलारे, पार्श्व उपाध्ये, अविनाश हुले, राजू आवटी, ओंकार खिलारे, प्रतीक पोद्दार, कपिल गंगाधर, सौरभ गारे व मंडळाच्या सर्व सभासदांच्या उपस्थितीत बक्षिसांचं वितरण करण्यात आले.